आता ह्या बघा, आमचा खेळ चालू झालेला आहे. हा, यांना हे बघा, इथनं ते बघा, दाखवते मी स्कूटी. हा, एक minute. 3, 2, 1, start start. हा, ए, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. गाडीला हात लावा, गाडीला हात लावा. अरे या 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 आ, या, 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 या. या विनर झालेल्या आहे, विनर झालेल्या जोडीला ह्या आता स्वागत करतील यांचं. हे बघा, ही जोडी जिंकलेली आहे पाय बांधणी सामन्यामध्ये आणि आता ही जोडी यांचं स्वागत करत आहे.
चांगलं वाटून नाही राहिलं.
Happy Women's Day, happy Women's Day म्हणा, हॅपी वुमन्स डे.
नाही ना जी, तसं राहते का? आता तुम्ही नसत्या राहिला, कोणी राहिलं तर अजून नसतं हरलं.
करू का? नाही, असं काही नाही.
आता आम्ही हरणार. 3,
चला,
म्हणा ना तिथं 2 3 2 या.
आजचे पार्टिसिपेट आता सुरू झाले आहे. 1 2 3 स्टार्ट.
स्टार्ट करते.
अरे ओ my God, ये क्या हो रहा है? इनकी जोड़ी तो बहुत पीछे है. आजचे विनर आहे.
पूर्ण तयारी केलेली.
या जोडीला काय झालंय बाबा? या
ह्या आम्ही हारलेलो आहोत. आता जिंकणाऱ्या जोडीचं आम्ही स्वागत करतो.
कारण की आमची एक म्हणा लंगडी होत.
या अनघा, अनघा,
दोघं जण कोण आहे तुम्ही?
अरे देवा, मजा आली.
निंबूवाला खेळा ना. हाय माझ्याकडे दोनच आहेत.
या ग, या ग, या.
आजचे विनर आहे, हे आहे आजचे विनर.
Happy Women's Day.
स्वागत करा मला.
Thank you. आम्ही या जोडीचं स्वागत करत आहे. ह्या सामन्यामध्ये जिंकले आहे
जिंकलेले आहे आणि आम्ही हरलेलो आहोत.
आम्ही हारलेलो.
अरे आम्ही खूप खुश आहोत.
हा, 3, 2, 1, स्टार्ट. अरे बाबा बाबा बाबा, अरे बापरे बापरे बापरे, दौडो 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 दौडो. ओ पडले. Winner winner winner.
हा, ह्या बघा, सासवांची जोडी हारली. अरे अरे, हा, हे बघा, सासवांची जोडी हारली, सुनांची जोडी जिंकली. सासवा त्यांचं स्वागत करत आहे. हा, thank you म्हणा. Happy women's day, happy women's day, happy women's day म्हणा.
Happy women's day.
हे बघा, किती उत्साह, किती उत्साह वुमन्स डेच्या दिवशी. आमच्या सासवांना खूप उत्साह आहे.
अजी नाही, हे त्या दोघीने घ्यायला पाहिजे होती याच्यासोबत तुम्ही.
काय नाही, काय नाही, काय नाही.
जोडी म्हणजे कशी बरोबर पाहिजे.
थांबा, थांबा, थांबा. हा,
पाय सारखे टाकता, पाय सारखे टाकता.
ह्या बघा, आता ह्या चौघ्या सुद्धा याच्यात पार्टिसिपेट झालेल्या आहे. 3, 2, 1, स्टार्ट. हा, अरे वा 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 वा. अरे वा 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 वा. अरे वा. हे बघा, सासवा समोर आल्या, सुना मागे राहिल्या. जा जा, वापस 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 वापस. हा, सांभाळून सांभाळून.
नाही झालं.
ह्या बघा, आता सासवा जिंकल्या ना सुना हारल्या, उलट झालं. ह्या बघा, आमच्या सासवा खूप स्ट्रॉंग आहे आणि हे बघा, सुना हारल्या आहे आणि सासवांचं स्वागत करत आहे. Happy women's day.
Happy woman day.